श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, आजपासून एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला विविध सेवा करून घ्यायच्या आहेत आणि या एकवीस दिवसामध्ये विविध सेवा करून जास्तीत जास्त यश, प्रगती, ज्या तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा आहेत त्या तुम्ही प्राप्त करून घ्यायच्या आहेत. म्हणून तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपले स्वामी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी आपले स्वामी या चॅनलवर माझे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. मला दररोजचा खूप सारा प्रतिसाद भेटतो आहे, पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरत आहात, म्हणून तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये काय झालं आहे, माणसाला स्वतःसाठी बिलकुलही वेळ नाही. सकाळी पूजा केली, सकाळी दिवाबत्ती केली की स्त्रिया काय करतात, संध्याकाळीच दिवाबत्ती करतात. मग दिवसातला थोडाही वेळ ते देवासाठी देत नाहीत किंवा कुठलं स्वामीचरित्र म्हणा, कुठलंही देवाचं वाचन म्हणा, कुठल्याही पोथीचं वाचन म्हणा, हे त्यांना होतच नाही आणि त्यांच्याने हे करणं शक्यच नाही. म्हणून अशा स्त्रियांसाठी, अनेक स्त्रियांसाठी मी छोटीशी वीस मिनिटाची सेवा घेऊन आलेली आहे. ही वीस मिनिटाची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचं आहे. आपण जेव्हा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचतो त्याच्यामध्ये एका अध्यायामध्ये बाळप्पाची गोष्ट आहे. कारण बाळप्पा हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा निस्सीम भक्त होता आणि तेवढी सेवा करूनसुद्धा बाळप्पाला खूप त्रास व्हायला लागला. अचानक त्याला खूप खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागला. जेव्हा त्याचा खूप त्रास झाला तेव्हा असं कळालं की त्याच्या पोटामध्ये बेंबीच्या ठिकाणी विष आहे असं त्याला कळालं. आणि त्याला असं सांगण्यात आलं होतं की तू ग्रामदेवतेचं, तुझ्या कुलदेवतेचं, तुमच्या घरामध्ये जे काही जे काही पूजा अर्चा करतात त्या देवतेचं तू जप कर असं सांगण्यात आलं होतं. मग बाळप्पा खूप दिवस त्यानं काय केलं, खूप दिवस त्याने विचार केला की आता आपण कोणत्या देवाचं नामस्मरण करायचं. ह्या विचारामध्ये तू दोन दिवस त्याने घातले आणि मग त्याला दोन दिवसानंतर असं कळालं की आता आपण काय करायचं, आता आपण तो श्री स्वामी समर्थ महाराजांचा भक्त असल्यामुळं त्याने असं ठरवलं की आपण श्री स्वामी समर्थ हा जप करूया, हे त्याच्या लक्षात आलं. त्याने सव्वा लाख जप करण्याचं ठरवलं आणि त्याने जपाला सुरुवात केलीही. त्याच्याबरोबर त्याच्या पत्नीनेही जप करायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य, त्याने खूप खूप मन लावून श्रद्धेने निस्सीम ह्याच्याने परकाष्ठेने खूप त्याने यातना सहन केल्या आणि त्याने तेवढ्या संघर्षाने जपाला त्याने सुरुवात केली आणि जप त्याचा सव्वा लाख पूर्ण झाल्यानंतर, त्याचा पूर्ण जप झाल्यानंतर त्याच्या बेंबीतून विषाची पुडी बाहेर पडली आणि विषाची पुडी बाहेर पडल्यानंतर तो चांगला चांगला झाला. त्याचं पोट दुखायचं जे होतं ते सुद्धा त्याचं कमी झालं.
आपणही आपल्या दिवसातले चोवीस तासापैकी वीस मिनिट जर आपण अकरा माळी श्री स्वामी समर्थ जपासाठी जर लावले तर आपल्याला त्याचा खूप सारा फायदा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे प्रत्यक्ष अवतारी विभूती आहेत. त्यांच्या कृपा प्रसादाचा अनुभव आजही कित्येकांना येतो. मनशांती लाभणे हा फार मोठा दुर्मिळ लाभ आहे. श्री स्वामी समर्थाच्या नुसत्या स्मरणानेही दुर्मिळ आपल्याला मनशांती प्राप्त होत असते. असे सांगणारे घरातील सर्व माणसे असतात, तेव्हा भेटतात ते पण तुम्हाला सांगतात की तुम्ही काय करा, तुम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा, पण तुम्ही ऐकत नाहीत. तसं करू नका. तुमच्या चोवीस तासामधला वीस मिनिटाचा वेळ तुम्ही काढायचा आहे. वीस मिनिटाचा वेळ काढून तुम्ही श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. असं काही तुमच्या जीवनामध्ये घडेल की तुम्हाला तुम्ही त्या घटनेची अपेक्षासुद्धा केली नाही. म्हणून तुम्ही दिवसातील चोवीस तासापैकी वीस मिनिटाची ही श्री स्वामी समर्थ सेवा जरूर करायची आहे. अखंड श्री स्वामी समर्थ जप जरी तुम्ही केलात तरी ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. बऱ्याच माझ्या सख्यांना, बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ जप करणं होत नसेल तर त्यांनी स्वयंपाक करताना, कुठलेही भांडी घासताना, धुणे धुताना, म्हणजे घरातले बरं का, घरातले कोणतेही काम करत असताना, भाजी निवडत असताना, घरातले कुठलेही काम करत असताना सुद्धा श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही करू शकता. ती सुद्धा सेवा तुमची महाराज रुजू करून घेतील. सर्वप्रथम तुम्ही संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुम्ही कोणत्या कारणासाठी करत आहात ते पण तुम्ही संकल्पामध्ये म्हणायचं आहे. संकल्प सोडून तुम्ही श्री स्वामी समर्थ जपाला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या अखंड नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. खूप लोकांना त्याचा मानसिक समाधानसुद्धा मिळत असतं. तसेच बऱ्याच लोकांची अडकलेली कामेसुद्धा मार्गी लागायला सुरुवात होत असते. लग्नाची समस्या असेल, चांगल्या नोकरीची समस्या असेल, संततीची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, व्यवसायाची समस्या असेल, कर्जबाजारीपणाची समस्या असेल, अशा अनेक सगळ्या समस्या मधून तुम्ही बाहेर पड पडताल ही माझी तुम्हाला खात्री आहे. तुमची कुठलीही लेकराबाबतची समस्या असेल, लेकरांच्या अभ्यासाबाबतची समस्या असेल, कोणतीही तुमच्या जॉबमध्ये तुम्हाला प्रमोशन हवं असेल, कोणतीही तुमची समस्या असेल, जेवढ्या श्रद्धेने, जेवढ्या मनाने, जेवढा तुम्ही ह्याच्याने काय म्हणता त्याला आता तळमळीने तुम्ही ही सेवा करताल तेवढ्या तळमळीने महाराज तुम्हाला त्याचं नक्कीच फळ देतील. तुम्ही किती तळमळीने ही सेवा करत आहात तेवढ्या तळमळीने महाराज तुम्हाला काय करतील, त्याचं फळ देतील. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अखंड नामस्मरणासोबतच तुमची मेहनत पण तुम्ही चालू ठेवायची आहे. कारण जी व्यक्ती मेहनत, दानधर्म, सत्कर्म, परोपकार करत असते, श्री स्वामी समर्थ महाराज त्या व्यक्तीच्या घरातले सगळे प्रश्न मार्गी लावत असतात. करोडो लोकांना याचे खूप अनुभव आलेले आहेत.
नामस्मरणा जर जर तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या भन मनातील हळूहळू भीती जायला नष्ट होईल. तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणं बंद होईल. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल. घरातील सर्व लोक एकोपाने राहण्यासाठी मदत होईल. आयुष्यात तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. मृत्यूचे भय वाटणार नाही. कोणत्याही संकटातून तुम्ही बाजूला होण्यासाठी लगेच धडपड कराल आणि तुम्हाला कशाचे पण भीती तर वाटणारच नाही. मनामध्ये निगेटिव्ह विचार न येता पॉझिटिव्ह विचार यायला लागतील. सकारात्मक दृष्टिकोन तुम्ही ठेवायला सुरुवात करताल. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणात एवढी ताकद आहे की ती मी सांगू शकत नाही. मलासुद्धा माझ्या एका समस्येसाठी सव्वा लाख जप करायला सांगितला होता आणि मी तो कसा करू काय नाही ह्या विचारामध्येच होते मी. पण महाराजांनी माझ्याकडून सव्वा लाख जप पूर्ण करून घेतला आणि माझा जप सव्वा लाख होण्याच्या अगोदरच महाराजांनी माझी समस्या सोडवली होती. हे मी तुम्हाला माझं स्वतःचं उदाहरण सांगू शकते, कारण माझे मिस्टर राजकारणामध्ये आहेत. त्यांच्या राजकारणामध्ये त्यांना यश पाहिजे होतं आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी मला सव्वा लाख जपाची जप करण्यासाठी सेवा दिली होती. पन्नास साठ हजारापर्यंत माझा जप पूर्ण झाला होता आणि पन्नास साठ हजारापर्यंत जप पूर्ण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनी परमपूज्य गुरुमाऊलींनी माझी समस्या चुटकीसरशी सोडून सोडवली. त्याचप्रमाणे मी खात्रीने तुम्हाला सांगू शकते की तुम्हीसुद्धा श्री स्वामी समर्थ जपाला आजपासूनच सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या छोट्या मोठ्या कुठल्याही समस्या असतील, त्या कोणत्या कोणत्या समस्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेच आहे. त्या सर्व समस्या सोडवायला तुम्हाला शंभर टक्के मदत होईल. म्हणून तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप जरूर करा. ही वीस मिनिटाची सेवा तुम्ही नक्कीच करायची आहे. आपण किती सहज बोलून जातो की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही काही सोपी गोष्ट नाही, ही काही पदवी नाही, हा काही हुद्दा नाही, तो काही मिळालेला एक जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर ज्यात आपली भारती निराळी पूर्व पुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केलेली आहे. ही संधी परत येणार नाही. तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा, एवढीच माझी इच्छा आहे, एवढीच माझी तळमळ आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ऐकत आहे की स्वामी समर्थ महाराजांचे दररोजच्या दररोज बरोच व्हिडिओ बऱ्याच चॅनलवरती विविध मार्गाने अपलोड होत आहेत, पण त्यासुद्धा भगिनींनी तुम्हाला चांगलंच सांगत आहेत की त्यासुद्धा तुमच्या हातूनसुद्धा सेवा घडावी, जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ सेवेचा प्रसार व्हावा, यांचीच तेवढीसुद्धा त्यांचीसुद्धा काय आहे, त्यांचीसुद्धा तळमळ आहे की जसं त्यांचे प्रश्न सुटलेले आहेत तसे तुमचेसुद्धा प्रश्न सुटावे, एवढीच त्या भगिनींची तळमळ आहे. म्हणून तुम्हीसुद्धा त्यांचे पण व्हिडिओ पाहायचे आहेत आणि त्या सर्व स्त्रियांच्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करायचे आहे. आजपर्यंत जेवढे काही व्हिडिओ मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे पाहते तेव ते सर्व व्हिडिओला मी सबस्क्राईब केलेलं आहे, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत. म्हणून तुम्ही एखादी व्यक्ती खरंच जर पुढे जात असेल, खरंच तिची तळमळ तुमच्यापर्यंत पाहून तुम्ही तिची तळमळ ऐकून तुम्हाला जर खरंच चांगलं वाटत असेल, तुमच्या डोक्यामध्ये वाईट विचारांना यायला थारा नसेल, तुमच्या डोक्यामध्ये चांगले विचार येत असतील, तर तुम्ही एखाद्याला सबस्क्राईब करायला काय हरकत आहे. आपण दिवसभरामध्ये मोबाईल हातामध्ये घेतो, अश्लील फोटो पाहतो, अश्लील व्हिडिओ पाहतो, वेगवेगळे कसेही व्हिडिओ पाहतो आपण, कसलेही पाहतो आणि कशाही स्त्रियांना पुढे जाण्यासाठी आपण सबस्क्राईब करत असतो. पण माझी तुमच्या सर्व बंधू भगिनींना एवढीच तळमळ आहे की तुम्ही कशाही व्हिडिओला सबस्क्राईब करून तशा माणसांना पुढे घालण्यापेक्षा तुम्ही जे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहेत, जे श्री स्वामी समर्थ महाराजांचे यूट्यूब चॅनल आहेत, त्या सर्व चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी पण दिवसभरातून जेवढे काही माझ्यावरकडे व्हिडिओ येतात ते सर्वच मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं आहे, त्यांना फॉलो केलं आहे. इंस्टाग्रामवर म्हणा, फेसबुकवर म्हणा, ज्या जेवढे माझ्याकडे येतात तेवढ्या सगळ्यांना मी केलं आहे. कारण मला माहीत आहे एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो, त्यालासुद्धा एडिटिंग करावं लागतं, थंबनेल करावं लागतं, बोलावं लागतं, व्हॉईस रेकॉर्ड करावं लागतो. एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी जवळपास दोन ते अडीच तास लागत असतात. मग एखादा व्हिडिओ करण्यासाठी एवढा वेळ लागतो, तर त्या स्त्रियांना असे कितीतरी व्हिडिओ टाकल्यानंतर कुठं सबस्क्राईब वाढत असतात. आणि तुम्ही जर त्याला छोटंसं सबस्क्राईब केलं तर काय हरकत आहे, तुम्हाला पण त्यांच्यातून तुमचे प्रश्न सुटणारे आहेतच ना. मग तुम्ही ते सबस्क्राईब केलं तर काय हरकत आहे. म्हणून तुम्ही तुमच्याकडे जेवढे काही व्हिडिओ चांगले आलेले आहेत, फक्त स्वामी समर्थाचेच करा असं मी म्हणत नाही, जेवढे काही तुमच्याकडे चांगले जास्तीत जास्त व्हिडिओ देवाचे येतात तेवढ्या सगळ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढीच माझी तुम्हाला शेवटची इच्छा आहे. आणि आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.